नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज मी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्यावर लिहिलेला माझा स्वरचित पाळणा आपल्यासमोर सादर करणार आहे. पाळणा संपूर्ण ऐका. पाळणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका पाळणा. पहिले दिवशी, पहिले दिवशी आनंदाचा दिन, जन्मल्या जिजाऊ 52 कशी सोन. लखुजी राजाचं अनमोल धन, जू बाळा जू जू रे जू. लखुजी राजाचं अनमोल धन, जू बाळा जू जू रे जू. दुसरे दिवशी पसरली वार्ता, कन्येच्या जन्माची दरबारी चर्चा. बाळंतीण महाली लावल्या आरत्या, जू बाळा जू जू रे जू. बाळंतीण महाली लावल्या आरत्या, जू बाळा जू जू रे जू. तिसरे दिवशी म्हाळसा माई, डोळे भरून लेकीला पाही. धरून उराशी चुंबन घेई, जू बाळा जू जू रे जू. धरून उराशी चुंबन घेई, जू बाळा जू जू रे जू. चवथे दिवशी थाटाचा भारी, कन्येला बघाया गावच्या नारी. जमल्या साऱ्या जाधवा घरी, जू बाळा जू जू रे जू. जमल्या साऱ्या जाधवा घरी, जू बाळा जू जू रे जू. पाचवे दिवशी फळमुटका केला, माता सटवाईच्या पूजेला. पूजन केले तिन्ही सांजेला, जू बाळा जू जू रे जू. पूजन केले तिन्ही सांजेला, जू बाळा जू जू रे जू. सहावे दिवशी पित्याची भेट, आले लखुजी महाली थेट. पाहती लेकीला लावूनी टक, जू बाळा जू जू रे जू. पाहती लेकीला लावूनी टक, जू बाळा जू जू रे जू. सातवे दिवशी सातवीची पूजा, आनंदी फार सिंदखेड राजा. सातवे दिवशी सातवीची पूजा, आनंदी फार सिंदखेड राजा. वाटतो बर्फी लावून बाजा, जू बाळा जू जू रे जू. वाटतो बर्फी लावून बाजा, जू बाळा जू जू रे जू. आठवे दिवशी म्हाळसाई, लेक मांडीवर गाते अंगाई. रेशीम धागा बांधते पायी, जू बाळा जू जू रे जू. रेशीम धागा बांधते पायी, जू बाळा जू जू रे जू. नववे दिवशी, नववे दिवशी वाला बाळ, गोरस अंग टप्पोर डोळ, रूप कन्येच दिस आगळ, जू बाळा जू जू रे जू. रूप कन्येच दिस आगळ, जू बाळा जू जू रे जू. दहावे दिवशी बोलते आई, बारशाची राज तयारी व्हावी. गणगोताला आमंत्रण द्यावी, जू बाळा जू जू रे जू. गणगोताला आमंत्रण द्यावी, जू बाळा जू जू रे जू. 11वे दिवशी लगबगा मोठी, आले पाहुणे बारशासाठी. एकमेकाच्या घेतल्या भेटी, जू बाळा जू जू रे जू. एकमेकाच्या घेतल्या भेटी, जू बाळा जू जू रे जू. 12वे दिवशी जमला गाव, कन्येचे ठेवले जिजाऊ नाव. करती दान धर्म लखुजीराव, जू बाळा जू जू रे जू. करती दान धर्म लखुजीराव, जू बाळा जू जू रे जू. धन्यवाद.